जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा टॉपिक कार्ड एडिटिंगवर आहे. तर मित्रांनो, हे जे कार्ड एडिटिंग म्हणजे तुम्ही ते थंबनेल पाहिले असेल तर थंबनेलवर अशा प्रकारे मी एर्टिगा गाडीचे कार्ड एडिटिंग केलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही गाडीचे कार्ड एडिटिंग करू शकता. ट्रॅव्हल असेल किंवा आपली जी मोठी गाडी असेल, पिकअप असेल, अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही गाडीचे आपले कार्ड एडिट करू शकता. हे कार्ड एडिट करणे एकदम सोपे आहे. मी तुम्हाला पी एल पी फाईल दिलेली आहे. त्या पी एल पी फाईलला एक छोटासा Password लावलेला आहे. तो Password मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तो Password टाकून आपली जी पी एल पी फाईल ती डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड केल्यानंतर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही त्या पी एल पी फाईलमध्ये आपले फक्त नंबर आणि जे नाव आहे ते चेंज करायचे, बाकीचे सेम ठेवायचे किंवा तुम्हाला मॉडेल असेल ते मॉडेलसुद्धा चेंज करायचे असेल तर ते चेंज करू शकता. फोटो चेंज करायचे असेल तर फोटो चेंज करू शकता. ही सर्व डिटेल मी तुम्हाला दिलेली आहे. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तुम्ही एका मिनिटामध्येच आपले कार्ड एडिट करू शकता. ते कार्ड एडिट कसे करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनल पर फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे कार्ड एडिटिंग, बॅनर एडिटिंग आणि नवनवीन व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण कार्ड एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
पहिले मित्रांनो आपल्याला pixellab हे ॲप्लिकेशन ओपन करायचे. तर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन असेल तर ते मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून इन्स्टॉल करायचे नाही, ते आपल्या क्रोममधून इन्स्टॉल करायचे आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे त्या व्हिडिओची, ती व्हिडिओ पहा. आणि मित्रांनो काहींच्या मोबाईलमध्ये हा जे नवीन व्हर्जन आलेलं आहे पिक्सेल लॅबचे, त्यामध्ये मित्रांनो P L P file add होत नाही. तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मित्रांनो ते व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. तर मित्रांनो आपल्याला काय करायचे, वरती तीन डॉट पाय म्हणून त्यावर क्लिक करायचे आणि ते आपल्याला open dot P L P file option पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो वरती तुम्हाला dot P L P option पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला स्टोरेज आणि इथे डाउनलोड ऑप्शन पाहायला मिळेल, या तीरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली यायचे आहे आणि मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुम्ही डाउनलोड करून ठेवलेले असेल ते फोल्डर ओपन करायचे आहे. मित्रांनो मी पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनमध्ये पहिले तयार केलेले आहे, तुम्ही डाउनलोड केलेले असेल तर तुम्हाला डाउनलोड हे इथं पाहायला मिळून जात आहे, ते डाउनलोडमध्ये तुम्हाला पाहायला मिळून जाईल. पण मी पिक्सेल लॅबमध्ये तयार केलेले आहे, तुम्ही पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनचे फोल्डर ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर बघा की तुम्हाला इथे नाव पाहायला मिळेल कार्ड एडिटिंग मराठी टेक अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दोन ऑप्शन पाहायला मिळेल, ओनली सॉरी मित्रांनो ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड. तर आपल्याला ओपन अँड ॲडवर आपल्याला ते क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर थोडी लोड होईल, तुमचा मोबाईल थोडा स्लो चालत असेल तर थोडं लोड होईल. लोड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडे बॅग यायचे. बॅग आल्यानंतर बघा की हे कार्ड आपल्या इथे आलेले आहे. तर ह्या कार्डमध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचे, आपले नाव इथे चेंज करत जायचे. तर मित्रांनो जर तुम्हाला इथे नाव चेंज करायचं असेल, तुमचे जे श्रेया इथे ते नाव पाहायला मिळतं, ते नाव चेंज करत असेल तर आपलं तीन डॉटच्या खाली हे जे ऑप्शन पाहायला मिळतं त्यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा की तुम्हाला इथे श्रेया नाव पाहायला मिळून जाईल. तर बघा हे जे आहे हे श्रेया नाव पाहायला मिळून जात आहे. तर मित्रांनो हे पहिले आपण इथे लॉक करून घेऊया, कारण लॉक केल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित इथे दिसून जाईल, म्हणजे इकडे तिकडे हलणार नाही. तर बघा अशा प्रकारे हे सर्व इथे लॉक करून घ्यायचे.
बघा मी इथे लॉक केलेलं आहे. तर लॉक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं बघा की हे जे आपले चोवीस तास सेवा हे तर काही चेंज करायचे काम नाही, तर आपलं फक्त नाव चेंज करायचं. बघा की ते श्रेया आहे, ते श्रेया नाव चेंज करण्यासाठी आपल्याला काय करायचे, एक ॲप्लिकेशन आपल्याला ते डाउनलोड करावं लागणार आहे. त्या ॲप्लिकेशन नाव तुम्हाला सांगून देतो. तर बघा की ते ॲप्लिकेशन तुम्हाला ते पाहायला मिळेल इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन आहे. तर हे ॲप्लिकेशन आपलं ओपन करायचे आहे. त्यामध्ये बघा की म्हणजे ऑलरेडी ते नाव श्रेया ते टाईप करून घेतलेलं आहे. ते आपल्याला काय करायचे युनिक कोड, तर युनिक कोड आपल्याला ते क्लिक करायचे, म्हणजे इथे इंडिया युनिक कोड इंडिया पाहायला मिळेल तीन नंबरचे ऑप्शन, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि ते नाव चेंज करायचे. नाव कोणतेही चेंज करू शकता. तर मित्रांनो मी माझे स्वतःच नाव टाकू शकतो. बघा की ए के एस एच, तर बघा आकाश टाकलेलं आहे, तर मराठीमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर unique code M M S S I India font त्यावर क्लिक करायचे आहे आणि ती हे आपलं कट करायचे आहे. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपलं ते डायरेक्ट बॅक यायचे आहे आणि आपल्याला पिक्सेल लॅबमध्ये जायचे आहे. पिक्सेल लॅबमध्ये गेल्यानंतर या तीन डॉटवर क्लिक करायचे आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर आपलं जे श्रेया जे नाव पाहायला मिळतं त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, म्हणजे ती पेन्सिल ऑप्शन पाहायला मिळतं त्यावर क्लिक करायचे आहे. परत पेन्सिलवर क्लिक करायचे आहे आणि हे आपल्याला ते कट करायचे आहे. हे कट केल्यानंतर ते आकाशवर क्लिक म्हणजे आपलं हे जे आहे ते फक्त पेस्ट करून घ्यायचे, लॉंग प्रेस करून पेस्ट क्लिक करून घ्यायचे आणि ओकेवर क्लिक करायचे. ओके क्लिक केल्यानंतर बघा हे जे नाव आहे तिथे आलेलं आहे. पण मित्रांनो आपल्याला तिथे लॉक इथे ओपन करायचं आहे, तर ते लॉक मी ते ओपन केलेलं आहे, त्यावर क्लिक करायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला ते ॲड करून घ्यायचं. बघा मी व्यवस्थित इथे ॲड केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही इथे ॲड करू शकता. इथे नाव के ॲड केलेलं आहे. त्यानंतर जे जे मॉडेल आहे तुम्ही ते मॉडेल तुम्ही इथे चेंज करू शकता. तर मॉडेल चेंज करण्यासाठी मित्रांनो काय करायचं आपल्याला इथे सॉरी मित्रांनो फोन आला होता आपल्याला एक. तर मित्रांनो मॉडेल चेंज करण्यासाठी आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला मॉडेल पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो ते मॉडेल आपल्याला चेंज करायचं असेल तर खाली इथे बघा की तुम्हाला मॉडेल आहे, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते पेन्सिलवर क्लिक करायचं आहे. पेन्सिल क्लिक केल्यानंतर मॉडेल तुम्ही इथे चेंज करू शकता. तर दोन हजार चोवीस असेल तर मित्रांनो आपण इथे वीस करू शकतो. तर बघा की ते ओकेवर क्लिक करून आपल्याला इथे वीस करायचे आहे. ते वीस केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सेवन प्लस वन सीटर जर तुमचे कोणते असेल तर तुम्ही ते इथे क्लिक करू शकता. तर मित्रांनो आपण हे थोडं एरोप्लेन मोडमध्ये टाकूया कारण आपलं कॉल येत आहे. तर बघा अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर आपल्याला plus seven plus one seater आहे. तर मित्रांनो इथे सीटर तुम्ही जे असेल ते तुम्ही इथून चेंजेस करू शकता. इथे ओके क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथे छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो तेच ठेवायचा आहे. जर तुम्हाला दुसरा फोटो इथे ॲड करायचा आहे दुसरा फोटोसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, ते कट करून ॲड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथे करू शकता. आणि हे घटनांतर हे जे तालुका जिल्हा बुलढाणा हे तुम्हाला इथे कार्डवर पाहायला मिळतं आहे, तेच चेंज करण्यासाठी ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित चेंज करून घ्यायचे आहे. तर घटनांतर चेंज असेल तर या ऑप्शनवर क्लिक करायचे, एडिटवर क्लिक करायचे आहे आणि इथून मित्रांनो आपल्याला ते चेंजेस करून घ्यायचे. तर मित्रांनो क-, कट करून ते चेंजेस करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बॅनर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार करू शकता. आणि प्रोप्रा अमोल शिंगणे हे जे आहे तेही सुद्धा नाव तुम्ही चेंज करू शकता. ते चेंज करण्यासाठी बघा की हे जे नाव आहे ते इथे एडिटवर क्लिक करून हे नाव इथे चेंजेस करून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आपले जे कार्ड आहे ते तुम्ही तयार करू शकता. तर मित्रांनो कार्ड सेव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचे, वरती इथे सेव्ह ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते सेव्ह ॲज इमेज ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे कस्टम ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून अल्ट्रावर क्लिक करायचे आहे आणि सेव्ह टू गॅलरीवर आपल्याला क्लिक करून ते इथे सेव्ह करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ते सेव्ह करू शकता. आणि मित्रांनो मी तुम्हाला पी एन जी सुद्धा दिलेली आहे, ते पी एन जी सुद्धा तुम्ही ते ॲड करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला एकदा पी एन जी ॲड करून दाखवतो. तर बघा इथे कट यायचे आणि परत पिक्सेल लॅब ओपन करायचे आहे.
त्यानंतर वरती तीन डॉटवर क्लिक करायचे आहे, इमेज साईजवर क्लिक करायचे आहे, कस्टमरवर क्लिक करायचे आहे आणि ते युअर थंबनेलवर क्लिक करून ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ते प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. मीडियावर क्लिक केल्यानंतर बघा ही जी पी एन जी इथं आपण इथे घेतलेली आहे ती पी एन जी इथे येऊन जाईल, ती ओकेवर क्लिक करायची, पी एन जी इथे येऊन जाईल. त्यानंतर आपल्याकडे जी खाली चार नंबरचे ऑप्शन पाहून त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते फ्रॉम गॅलरी ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ती बॅकग्राऊंड आपल्याला इथे घेऊन घ्यायची आहे. ते मित्रांनो ते बॅकग्राऊंड तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर बघा हे जे बॅकग्राऊंड आहे हे दिलेले आहे ते ओके क्लिक करून बॅकग्राऊंड घ्यायचे आहे. बॅकग्राऊंड घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथे वरती प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि जे आपले इर्टिगा गाडीचा इथे फोटो आहे ते आपल्याला पहिले घेऊन घ्यायचं. तर बघा हा मी इथे घेतलेला आहे आणि ओकेवर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे ही गाडी या साईडला इथे लावायची आहे. या साईडला लावल्यानंतर या ऑप्शनवर क्लिक करून तिथे लॉक करून घ्यायचे आहे आणि हा जे झेंड्याची पी एन जी आहे ती आपल्याला इथे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही पी एन जी आपल्याला वर घेण्यासाठी आपल्याला या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, इथून आपल्याला ती वरती घ्यायची आहे आणि हा झेंडा मित्रांनो वरती ती सेंटरला व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे, या ऑप्शनवर क्लिक करून लॉक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे लॉक करायचे आहे. त्यानंतर इथे परत प्लसवर क्लिक करायचे आहे, फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचे आहे आणि आपल्या या ऑप्शनवर क्लिक करून ही जी पी एन जी ती इथे घ्यायची आहे आणि ही पी एन जी मित्रांनो व्यवस्थित ॲड करायची आहे. इथे मित्रांनो पी एन जी फिट करण्यासाठी वरती तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला इथे इमेज फ्रॉम सॉरी मित्रांनो फुल स्क्रीन ऑप्शन पाहून यावर क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पाय मिळून जाईल आणि व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर ॲड केल्यानंतर मित्रांनो बघा की व्यवस्थित इथे होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही टेक्स्ट इथे व्यवस्थित ॲड करू शकता आणि ते प्लसवर क्लिक करून आपलं जे अलग अलग तुम्हाला पी एन जी दिलेले ते इथे ॲड करू शकता. बघा इथे छत्र श्री गजानन महाराज प्रसन्न ही पी एन जी आहे, ही पी एन जीसुद्धा इथे ॲड करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो दुसरे नाव चेंज करायचं असेल ते नाव चेंजेस करू शकता. तर अशा प्रकारे हे ऑप्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आपले जे कार्ड आहे एडिट करू शकता. जर इर्टिगा गाडी असेल तर इर्टिगा गाडीचे नाव टाकू शकता, दुसरी गाडी असेल तर दुसरी गाडीसुद्धा तुम्ही इथे पी एन जी ॲड करून इथे दुसऱ्या गाडी गाडीचे सुद्धा आपले जे कार्ड आहे ते तयार करू शकता. तर मित्रांनो ही कार्ड कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचे कार्ड कोणत्या गाडीवर पाहिजे किंवा मित्रांनो बॅनर एडिटिंग करायचे असेल दुसरी बर्थडे बॅनर एडिटिंग ती सुद्धा मला सांगा. आणि आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे कार्ड एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंगसुद्धा शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.